आज आपल्या प्रचाराचा श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे मी प्रथमता मासा कांताच्या चरणी नतमस्तक होतो आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यासपीठावर उपस्थित असलेले सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य दादा कदम ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं ते सन्मान्य निवासरावजी थोरात आपल्या सगळ्यांचे नेते सन्मान्य भीमराव काका पाटील सन्मान्य संपतदादा व्यासपीठावर उपस्थित असलेले शेतकरी संघटनेचे नेते सचिन दादा व्यासपीठावर सगळेच आहेत आमचे विश्वासदादा मी सगळ्यांची माफी मागतो आणि कार्यक्रमाला खूप उशीर झाल्यामुळं सन्मान्य व्यासपीठ आणि समोर पाच तारखेला जे निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीचे सर्व कर्तव्य दक्ष उमेदवार आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे सर्व सभासद बांधव शेतकरी बांधव मित्र खास करून खास उपस्थिती असलेले आमचे पत्रकार बांधव बंधून मग आजपासून अनेक वक्त्यांची आपण भाषण ऐकली परवा एका पॅनेलचं भूमिपूजन झालं काल एकाच झालं परंतु आज या ठिकाणी पाली नगरीमध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं सभासदांचा पाली नगरेमध्ये जल्लोष हा बघितल्यावरती खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मन भरून आलं मित्र आपल्याला सगळ्यांना माहिती सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती गेल्या चोपन्न वर्षापूर्वी झाली आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री ज्यांनी सहकाराचं रोपट या महाराष्ट्रामध्ये रोवलं आणि त्याच्या त्याच रोपट्याचा वटवृक्ष आज सह्याद्री सहकारी शाकर साखर कारखाना आहे यशवंतराव चव्हाण साहेबांनी सह्याद्री सहकारी साखर शाकर कारखाना विश्वासानं काही ठराविक लोकांच्या हातामध्ये दिला परंतु तो सह्याद्री सहकारी साखर शाकर कारखाना सभासदांचा साखर कारखाना आपल्या स्वतःच्या मालकीची प्रॉपर्टी असल्यागत गेली चौपन्न वर्ष वापरण्याचं काम इथल्या विद्यमान केलं साली इथं विद्यमान चेअरमन संचालक म्हणून आले साली ते या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले माझ्या माहितीप्रमाणे त्याच दरम्यान ते कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदारही झाले परंतु एकदा जर एखादं संविधानिक पद घेतलं कधी एखाद्या गावामध्ये चेअरमन आणि सरपंच एका गावातला गावा असतो का एकच असतो का परंतु सत्तेचा उत्माद करून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदारही आहेत आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ही आहेत गेल्या तीस वर्षामध्ये इथल्या विद्यमान शर्मना माझा प्रश्न आहे मी माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा तो प्रश्न विचारलेला कि तीस वर्षामध्ये तुमच्या कार्यकाळामध्ये जो या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये रात्रंदिवस मेहनत घेणारा कामगार या तीस वर्षामध्ये किती कामगारांना तुम्ही परमनंट केलं याचा उत्तर तुम्हाला महाशय देता आल नाही सह्याद्री सहकारी साखर कारखाना गेल्या पस्तीस तीस वर्षामध्ये क्रमान वरती जायला पाहिजे होता परंतु तोच साखर कारखाना आता आपल्याला दबगाईच्या दिशेने निघालेला आपण पाहतोय यांच्या मनगटशाही मुळे सभासदांची पिळवणूक होते शेतकऱ्यांची पिळवणूक होते बत्तीस हजार सभासदांचा कधीही वेळेत उस नेलेला नाही आणि इथल्या सह्याद्री साखर कारखान्यामध्ये या सभासदांना किंबवना शेतकऱ्यांना कधीही न्याय दिला नाही गेल्या वीस वर्षामध्ये आजूबाजूला अनेक सहकारी साखर कारखान्या उभा राहिले परंतु वीस वर्षामध्ये पन्नास वर्षाच्या साखर कारखान्याच्या पुढेच अनेकच काम आजूबाजूच्या अनेक सहकारी साखर कारखान्यांनी केलं सह्याद्री साखर कारखान्याने उभ्या केलेल्या पाणी योजना असतील त्या बंद पडण्याच्या दिशेने निघाले तुम्ही एक्सपान्शनच्या नावाखाली दोन हजार एकवीस साली तुम्ही जिल्हा बँकेच कर्ज घेतलं साडेचारशे रुपयेचा बोजा सभासदांच्या माती मारला आणि तुम्ही चार वर्ष ते एक्सपान्शन करताय परवा त्या एक्सपान्शनचा कंपनीने गेल्या दहा वर्षामध्ये कुठं कुठं काम केलं हे सभासदांना तुम्ही सांगायला हवं होत तुमच्या फायद्यासाठी एका बदनाम कंपनीला तुम्ही काम, का। कंपनी काम दिलं आणि हा सह्याद्री साखर कारखाना मोडीत काढून खाण्याची भूमिका इथल्या विद्यमान आहे मित्र हे पॅनेल कशासाठी उभा केलेला आहे इथल्या सभासदांना न्याय मिळाला पाहिजे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे मी दाव्यानं सांगतो आपलं पॅनेल तरी निवडून येणार आहे पहिल्या मीटिंगला निर्णय होईल की इथल्या सभासदांच्या बत्तीस हजार सभासदांचा पहिल्यांदा ऊस नेला जाईल आणि सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या क्षेत्रातल्या अनेक शेतकऱ्यांचा सभासदांचा ऊस हा वेळेत नेला जाईल इथं बंद पडलेल्या पाणी योजना वेळेत सुरू केल्या जातील राज्यामध्ये आपल्या विचाराचं सरकार आहे आदरणीय देवेंद्रजींचा आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे ज्या पाणी योजना त्या सगळ्या पाणी योजना सोलर वरती करण्यात येतील किंबहुना इथल्या सभासदांचा बोजा जो वर्षानुवर्ष पाणी पट्टी भरण्याचा जो बोजा आहे तो कमी करण्याचं काम हे संचालक मंडळ करेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखाना आपलं संचालक मंडळ आल्यावरती सगळ्यात जास्तीचा दर दे आणि सभासदांना मोफत साखर दे तुम्ही पन्नास वर्षामध्ये कधी मोफत साखर दिली नाही तुम्ही वल्लग्न केल्या अन्यत्र एखाद्यानं ऊस घालवला तर त्या माणसाचा त्या सभासदाचा किंबवना त्या शेतकऱ्याचा माफीनामा लिहून घेतला आणि त्या शेतकऱ्याला सभासदाला वेटीस धरण्याचं तुम्ही काम केलं पण तो आम्ही इथल्या सर्व सभासदांना महिन्याला घरपोच साखर देऊ कारखान्याचा विकास करू आपल्या सगळ्यांना माहित आहे दोनशे चौऱ्याहत्तर एकर जागा त्या कारखान्याला आहे आणि त्या सह्याद्री साखर कारखान्यामध्ये अनेक नवीन छोटे मोठे व्यवसाय उभे करू इथल्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक युवक युवकाला हाताला काम देऊ शेतकऱ्याच्या मुलाला काम देऊ ही भूमिका घेऊन आम्ही हे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाचं पॅनेल उभा केलेलं आहे आणि या ठिकाणी जे गेली तीस वर्ष जे कामगार पिळवणूक कामगारांची होते त्या कामगारांचा सुद्धा पगाराचा आकडा आम्ही निश्चितपणे वाढवू करून इथल्या विद्यमान चेअरमनना दोन हजार चोवीस मध्ये आमदारकीच्या पदावरून आपण घरी बसवलेला आहे निश्चितपणे या वेळेला या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शन मधून सुद्धा आपण त्यांना आता घरी बसवायचं आहे मित्र वेळ भरपूर झालेला आहे पुढच्या सभेमध्ये काय उरलेल्या गोष्टी आपण बोलू परंतु परवा आपल्यातून बाजूला झालेल्यांच परवा सभा झाली त्यांच्याबद्दलच भीमराव काकाने विस्तृतपणे सांगितलं संपत रागाने विस्तृतपणे सांगितलं कोणतरी इथं म्हटलं की हे कसपटासमोर पॅनेल पॅनेल आहे हे पॅनेल विरगळून जाईल मित्र आपल्या सगळ्यांना आहे आपल्या सगळ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्यावरती अडचण निर्माण झाली स्वराज्यावरती स्वराज्य अडचणीत आलं आणि त्या काळात कर्जबाजारी स्वराज्य झालं छत्रपतींच्या कर समोर प्रश्न निर्माण झाला आता हे स्वराज्य कसं चालवायचं चा लोकांना कस फुडून यायचं आपल्यावरती एवढं मोठं कर्ज झालंय छत्रपती एका सावकाराच्या दारामध्ये गेले सावकार उठून उभा राहिले आणि छत्रपती कसे काय अचानक माझ्या दारामध्ये आले छत्रपतींनी सांगितलं माझी गोर गरीब जनता अडचणीमध्ये स्वराज्य अडचणीमध्ये स्वराज्य फुडवून येण्यासाठी मला जनतेला फुडवून येण्यासाठी माझ्याकडं अडचण निर्माण झालेले पैशाची अडचण निर्माण झालेली मी काय तुम्हाला घाण देऊ मला पैसे पाहिजे हे स्वराज्य चालवायचं आहे त्यावेळेला ते, ते सावकार अचंबित झाले आणि त्यांनी सांगितलं छत्रपती तुम्ही आमच्यासाठी दैवत आहात तुमची स्वराज्याची जनता आमच्यासाठी दैवत आहे तुमच्या स्वराज्यातली एक काडी फक्त घेऊन या एक काडी घेऊन या त्या काडीवरती त्या सावकारानं छत्रपतींना कर्ज दिलं आणि हे स्वराज्य निर्माण झालं तस हे पॅनेल छत्रपतीच्या स्वराजांच्या विचारावरती पॅनेल उभा राहिलेला आहे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावरती पॅनेल उभा राहिलेला आहे माझ्यासारखा कार्यकर्ता एक शेतकऱ्याचा मुलगा आहे निवासरावांच्या सारखा एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे धैर्यशील दादाच्या सारखा एक शेतकऱ्याचा मुलगा आहे व्यासपीठावरती बसलेली सगळी मंडळी शेतकरीची मुलं आहे आम्ही इथं कारखाना लोबाडण्यासाठी आलेलो नाही आम्ही जाणार आहे स्वतःच्या घरातली भाकरी बांधून जाणार आहे हे पॅनेल निवडून आल्यावरती आम्ही स्वतःच्या घरातली भाकरी बांधून जाऊ आणि सभासदांना न्याय देऊ तुम्ही चोपन्न वर्षामध्ये तुमच्याकडे एक तरी व्यवसाय आहे का तुमचे महाशयांच्या किती किती गाड्या किती बंगले तुमच्याकडे एकही व्यवसाय नसताना तुम्ही कशाच्या जेवावरती उभा केलं तुम्ही दुसऱ्याची माप करता हे खऱ्या अर्थानं आणि शेतकऱ्यांना सांगण्याची वेळ आलेली आहे म्हणून मित्र आपण सगळ्यांनी निधार केला पाहिजे की या शेतकऱ्यांच्या सभासदाच्या पॅनेलच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे आणि हा निर्धार करून आपण पुढच्या आठ दिवस एकत्रित राहिलं पाहिजे मागाशी संपदा सांगितलं की प्या दोन फुटी कशा पडल्या मी दोन मिनिटांमध्ये आपल्याला सांगतो आणि माझं भाषण संपवणार आहे तेवीस नोव्हेंबरला आपण विजयाचा गुलाल घेतला पंचवीस नोव्हेंबरला इथल्या विद्यमानाने स्वर्ग यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळावर सांगितलं की आम्ही इलेक्शन घेऊ लढू सह्याद्री सकाळी साखर कारखाना लढू परंतु पंचवीस नोव्हेंबर नंतर त्यांना जाग आली ती चोवीस फेब्रुवारीला चोवीस फेब्रुवारीला आम्हाला सकाळी निरोप आला की संपाददाच्या घरी बसायचं संपदाच्या घरी बसलो दादानी सांगितलं पंधरा मिनिटामध्ये त्यांनी स्क्रिप्ट तयार करून आणली होती त्यांच्याच मनाचं बोलतायत आम्ही काही बोललो नाही आम्हाला वाटलं आजचं झालं पण उद्या परवा काहीतरी सांगतील परंतु मी त्यावेळेला महेश बाबांना मेसेज केलेला या मोबाईलमध्ये चोवीस फेब्रुवारीचा आहे की तुम्ही तुमच्या मनानच चाललंय आम्हाला नुसतं वापरून घेताय का हा मेसेजचा पुरावा माझ्या विषय मित्र चोवीस फेब्रुवारीला आमचा काहीच निर्णय झाला नाही हो पंचवीस फेब्रुवारीला मी मुंबईला गेलो मुंबईमध्ये आदरणीय बाबुजी पुळे साहेबांच्या तिथं मी होतो इथला विद्यमान एका इथल्या आमच्याच जवळच्या एकाला घेऊन प्रवेशासाठी आले त्यांना दिवसभरामध्ये त्याचा प्रवेश करता आला नाही परंतु कधीही दिवसामध्ये एकही शब्द मला बोलले नाहीत की भाव या माणसाचा प्रवेश घ्यायचा का माझ्या गावातले व्यक्ती घेऊन आला आम्ही त्या समर्पण तुमच्यासाठी केलं आणि आमच्या माघारी तुम्ही असले उद्योग करताय चार महिन्यामध्ये हे उद्योग चालू केले तरीही पंचवीस तारखेला मी ते पोटात घातलं सव्वीस फेब्रुवारीला वाटारमध्ये महाशिवरात्री होती खोट बोलणार नाही महाशिवरात्री दिवशी आम्ही सगळेजण वाटारमध्ये एका कार्यक्रमात होतो दुपारी एक वाजता बोरबनच्या विठ्ठलाच्या मंदिरात गेलो आणि तिथं आम्हाला सांगितलं की आपण उदयदादांच्या तिथं बसायचं आम्ही सगळेजण तिथं गेलो उदयदानी सुद्धा मान्य केलं की तुमचं एकास एक झालं तरच मी येणार आहे परंतु उदयदानी तो शब्द पाळला नाही एकोणतीस तारखेला यांच्या मनाचीच सभा तिथं घेतली कुणालाही निरोप आलेला नाही परवाच्या कार्यक्रमात काहीतरी म्हणले बेंगलोरवर कल, कल, कलकत्त्याला जावा परंतु जर तुमच्याकडे जर पुरावा असेल तर तुम्ही मला फोन केलेला तुमचा एक माणूस किंवा तुम्ही असाल तर तुम्ही सभासदांच्या समोर मांडा तुम्ही स्वतःच बैठका घेताय स्वतःच सभा घेताय मला निरोप नाही दादाला निरोप नाही आणि सांगताय हे बैठकीतनं उठून जात आहेत मी हे झालं तरी सुद्धा सव्वीस फेब्रुवारीला उदयदाच्या तिथे गेले परंतु तुम्हालाच हे नको होते का नको होते तुम्हाला दोन हजार एकोणतीचं डोळा लागले दोन हजार सव्वीस ला नवीन मतदारसंघ होणार आहे दोन हजार सव्वीस ला कराडचा वेगळा मतदारसंघ होणार आहे तुम्हाला जागा कुठं आहे म्हणून आमचे पाय छटाय चालू केले परंतु कराड उत्तरची स्वाभिमानी जनता तुम्हाला माफ नाही करणार माझा जन्म संघर्षातून झालाय मला सुरलीत पाय बुमरेतनं पाऊल बाहेर टाकलं की माझा संघर्ष चालू आहे गेली पंचवीस वर्ष संघर्ष करतोय इथल्या विद्यमान चर्मनच्या विरोधात मी संघर्ष करतोय माझ्या गावात मी संघर्ष करतोय आणि आज तुमच्या बरोबर मी आम्ही संघर्ष करायला सक्षम आहोत आमच्या मनगडामध्ये ताकद आहे प्रामाणिकपणा कधी सोडणार नाही गोर गरीब जनतेची सेवा करण्याचं वृत्त घेतलेलं आहे सभासदांना न्याय देण्याचं वृत्त घेतलेलं आहे आणि त्या भूमिकेतून आम्ही सर्वजण पुढे चाललेलो आहे मी सगळ्यांना विनंती करेन पुढच्या सभेमध्ये आपण विस्तृतपणे बोलू आज पाच तारखेला मतदान होणार आहे तुम्ही सगळे सुज्ञ सभासद या ठिकाणी आलेला सगळ्यांनी आपल्या पैपण्या असतील गावातले मित्र इष्ट असतील सगळ्यांना एकत्रित करा उद्यापासून प्रत्येकाला फोन फिरवा आपण विजयाच्या विजयाचा आकडा पार करतोय शंभर टक्के आपलं पॅनेल विजय होत आहे कोरेगावची परिस्थिती सांगितली कडेगाव तालुक्याची परिस्थिती आपल्यासाठी चांगली आहे आणि कराड तालुक्यातली जनता यावेळेला इथल्या विद्यमान चरमनांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही एवढाच आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला विश्वास देतो कार्यक्रमाला खूप उशीर